नमस्कार मित्रांनो आज नवोदयची मुख्य परीक्षा आहे सर्वांना नवोदयाच्या परीक्षेसाठी शुभेच्छा मित्रांनो हे दोन प्रश्न आहेत ते मुलांना कन्फ्यूज करतात त्यासाठी या दोन्ही प्रश्नांना एकत्रित करून या प्रश्नाचे स्पष्टीकरण मुलांसाठी समोर घेऊन आलेलो आहे कारण मुलं या प्रश्नामध्ये चुका करत आहेत दोन्ही प्रश्न समजून घेऊया कसे आहेत पहिला प्रश्न आहे वजा एकचा चा सत्तावीसव्या घातांक किती आणि दुसरा प्रश्न आहे मित्रांनो वजा एकला त्यानेच सत्तावीस वेळा गुणल्यास उत्तर किती येईल आपण दोन्ही प्रश्नाचं स्पष्टीकरण समजून घेऊया दोघातला फरक या ठिकाणी मित्रांनो पहिल्या प्रश्नाकडे जाऊया वजा एक चा सत्तावीसवा घातांक वजा एक चा सत्तावीसवा घातांक महत्वाची गोष्ट एक मित्रांनो एका संख्येचा तुम्ही कितीही घातांक घेतलात तर उत्तर एकच येणार आहे एकचा पहिला घातांक एक एकचा एक, एक वर्ग एक एकचा घन एक किती घेतलं तर एक येणार आहे फक्त प्रश्न या ठिकाणी आहे किंवा मायनस वन आहे मायनस एक आहे मग मायनस एकचा सत्तावीसवा घातांक कसा काढायचा मायनस ला काय सत्तावीस वेळा गुण बघायचं काय या ठिकाणी प्रश्न कसा आहे बघा मायनस एकचा सत्तावीसवा घातांक किती येईल याच्यामध्ये मित्रांनो साधी टेक्निक वापरायची आहे मायनस एकचा चा घातांक सम आहे का विषम आहे बघा मायनस एक चा घातांक जर मित्रांनो सम असेल घातांक जर सम असेल तर आपलं उत्तर मित्रांनो एक येणार आहे म्हणजे धन एक आणि घातांक जर विषम असेल तर मित्रांनो उत्तर मायनस एक येतं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर फास्ट मध्ये निघतं म्हणजे अशा प्रश्नामध्ये ज्यावेळेस फक्त मायनस एक चा घातांक विचारलेला असतो मग एकोणनव्वद असू द्या वा असू द्या फक्त घातांकाची संख्या सम आहे का विषम एवढं बघायचं आहे घातांकाची संख्या जर विषम असेल तर उत्तर मायनस एक घातांकची संख्या सम असेल म्हणजे या ठिकाणी बघा मित्रांनो मायनस एक चा शंभरवा घातांक जर विचारलं अरे शंभर सम आहे म्हणजे उत्तर डायरेक्ट एक या ठिकाणी मायनस एक चा घातांक विचारला सत्तावीसवा घातांक म्हणजे उत्तराला विषम संख्या आहे उत्तर मायनस एक आता हा प्रश्न समजून घेऊया मायनस एकला त्याने सत्तावीस वेळा गुणल्यास उत्तर किती येईल दोन्ही प्रश्नामध्ये फरक आहे मित्रांनो इथं डायरेक्ट मायनस एकचं सत्तावीस वेळा घातांक काढायचा आहे इथं काय म्हणलेलं आहे मायनस एकला त्याने एक सत्तावीस वेळा गुणायचं म्हणजे मायनस एकला ला मायनस एक, एक ने सत्तावीस वेळा गुणायचं बघा प्रश्न कसा बदलला आणि इथंच अनेक प्रश्न संचामध्ये सुद्धा मित्रांनो कन्फ्यूज केलेला आहे मुलांना कोणी प्लस एक म्हणतं कोणी मायनस एक म्हणते मग मुलं कन्फ्यूज म्हणल्यावर बाकीच्या गोष्टी काय होतील त्यासाठी मुद्दा आज मेन परीक्षेच्या वेळेस मुलांना स्पष्टीकरण करत आहे संकल्पना क्लिअर व्हाव्यात म्हणून बघा मित्रांनो म्हणजे मायनस एकला ला मायनस एक ने सत्तावीस वेळा गुणायचा आहे आत्ताच आपण बघितलं मित्रांनो मायनस एक न सत्तावीस वेळा जर आपण घातांक काढला मायनस एकचा चा तर उत्तर किती आलं मायनस एक म्हणजे मायनस एक गुणिले अरे हा विषम घातांक आहे मायनस एकचा चा आत्ताच बघितलं विषम असलं की मायनस वन गुणाकारामध्ये मित्रांनो मायनस मायनस प्लस होतं आणि एक गुणिले एक म्हणजे उत्तर आले मित्रांनो प्लस एक पर्याय क्रमांक कळला का नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आजच्या नवोदय मुख्य परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा पेपर खूप सोपा येणार आहे फक्त आकृत्याचं निरीक्षण व्यवस्थित करा उताराला महत्व द्या प्रत्येक प्रश्नाचं मित्रांनो परत परत वाचन करा उत्तर व्यवस्थित काढा आणि गणितातील प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण करा पेपर सोपा असणार आहे तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा